नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचे आजचे कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आवक कशी निघाली आणि कांदा बाजार भावात आज वाढ झाली की नाही, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये नवीन कांदाही दाखल झालेला बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल, तर उन्हाळ कांदाही बाजार समितीमध्ये आलेला आहे. तर आवक आहे एकवीस हजार दोनशे पन्नास क्विंटलची. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आवक खूप कमी असून कमीत कमी दर मिळाला आहे इथे शंभर रुपये. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये नऊशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये चांगल्या कांद्याला सतराशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.